बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक श्री अमोल शिंदे लिखित कथा घायाळ. मावळतीच्या डोंगरावर काळ्या ढगांनी गर्दी केली होती. साठी ओलांडून गेलेली गोजाबाई हातात वायरीची पिशवी घेऊन लगबगीने पाराजवळच्या एस टी स्टँडकडे चालली होती. अधूनमधून ती वर आभाळाकडे पाहत होती आणि मनाशीच म्हणत होती, ह्यो बाबा आणि कवा घात करील कळायचे नाही. वळणावरचा कदमाचा आड ओलांडून ती पाराजवळच्या एस टी स्टॉप जवळ आली. चिंचेच्या झाडाखाली भला मोठा पार बांधलेला होता आणि त्या पाराजवळच एस टी थांबत होती. गोजाबाई हातातली पिशवी पारावर ठेवत बेताने खाली बसली. पिशवीतून आणलेली मक्याची कणसं गवारी व्यवस्थित आहे का हे तिने उघडून पाहिलं आणि पदरानं तोंड पुसत आजूबाजूला पाहू लागली. तोच तिला आवाज आला, काय गोजा काकू, आज काय दौरा आहे वाटतंय? शेजारी बसल्या दाद्या जाधवानं बटव्यातली सुपारी अडकीत त्यात कात्रीत विचारलं. होय बाबा, लेकाकडे चाललो होय. नातवाचं तोंड बघून लई दिवस झालं बघ, गोजाबाई म्हणाली. म्हणजे विकासरावाकडे म्हण की. आणि काय म्हणतात विकासराव? दाद्यानं विचारलं. तो काय म्हणणार बाबा, त्याच मस्त बरं आहे, बँकेत नोकरीला हाय, सूनबाई पण नोकरीला हाय, चारी हाताने येतंय सारं. जीव तुटतोय त्यो त्या नातवाला बघायला बघ, गोजाबाई म्हणाली. बरं आहे बरं आहे असं म्हणत दाद्याने कातरली सुपारी तोंडात टाकली. ते नव्ह, एस टी अजून आली नाय? गोजाबाईने विचारलं. हे येईलच बघ आता, बस वर, दाद्यानं म्हटलं. आणि गोजाबाई एसटीच्या वाटेला डोळे लावून बसली. काही वेळानं एसटीचं ते भलं मोठं धूळ कर कर करीत पाराजवळ येऊन थांबलं. उतरणाऱ्या प्रवाशांची जशी गडबड होती तशी गाडी चढणाऱ्या प्रवाशांचीही गडबड होऊ लागली. ढकला ढकली बाचाबाची होऊ लागली. कसं तरी करून गोजाबाई आत येऊन सीटवर बसली.
चला पेठ नाका, कराड, सातारा. कंडक्टर मोठ्या आवाजात ओरडू लागला. सर्व प्रवासी गाडीत आलेले पाहून खाडकन दरवाजा लावून घेतला त्यानं. डबल वेल झाली आणि गाडीनं गती घेतली. गाडीनं गती घेतली आणि प्रवाशांचा गोंगाट हळूहळू कमी झाला. गाडीनं गावची वेस ओलांडली. आजूबाजूने पसरल्या हिरव्या कंस शेतातल्या डांबरी रस्त्यानं ती धावू लागली. दूरवर असणाऱ्या आपल्या शेताच्या दिशेला पाहून गोजाबाईनं हात जोडले आणि तिचं मन भरून आलं. भूतकाळाच्या आठवणीनं तिचे डोळे पाणावले. जानू तात्या म्हणजे गोजाबाईचा नवरा. त्या दोघांनी मिळून शिवाराचं सोनं केलं होतं. एकदा तिनं असंच नवऱ्याला विचारलं, व्हय हो, आपण आता हे पिकलं पान किती दिस राबायचं? लोक शहरात हाय, त्याला काय आपलं दुखणं दिसत नसेल? आई बाच इकडं कसं चाललंय एका गोष्टीनं कवा विचारत नाही. हे बघ गोजा, त्यो विचारू दे नाही तर राहू दे, त्याचं नशीब तिच्या संग. ही काळी माती म्हणजे आपली माय, हिनं कवा आपलं पोट मारलं नाही. यात मी राबीन आणि या कुडीत जीव असेपर्यंत तुला काही कमी पडू देणार नाही. आज तीन महिने झाले होते गोजाबाईच्या नवऱ्यानं या जगाचा निरोप घेऊन. चला तिकीट तिकीट असं म्हणत कंडक्टर गोजाबाई जवळ आला. हा चला आजी, कुठे जाणार? सातारा. अर्ध तिकीट दे बाबा, असं म्हणत तिने कन्वर्टीचे पैसे काढून कंडक्टरला दिले. तिकीट घेऊन गोजाबाईने ते जपून ठेवलं. कंडक्टर पुढं तिकीट काढण्यासाठी म्हणून निघून गेला. एस टी पेठ नाका कराड मागे टाकत साताऱ्याच्या स्टँडवर येऊन थांबली. गोजाबाई बेतानं खाली उतरली. स्टँडवर गाड्यांची घरघर आणि फेरीवाल्यांचा प्रवाशांचा एकच गलका चालू होता. ती काही अंतर पुढे चालत येऊन थांबली. समोर एका गाड्यावर खमंग भजी तळली जात होती. ती भिरभिरत्या नजरेने त्याकडे पाहत होती. घ्या वडा गरम, भजी गरम. भजी तळणारा तो माणूस मोठ्यानं ओरडत होता. काही जण जवळच्याच बाकावर बसून भजी वड्यावर ताव मारत होते. हा बोला आजी, काय देऊ? वडा गरम आहे, भजी आहे. भजी तळणाऱ्यानं गोजाबाईला पाहून विचारलं, भजी किती रुपये आले रे बाबा?
पंधरा रुपये प्लेट. भज्यांचा घाणा परातीत काढीत त्यानं सांगितलं. गोजाबाईनं काही न बोलता कनवटीचे पैसे काढले. त्यातले तीस रुपये मोजून त्याच्या समोर धरले. भजीवाल्यानं पैसे घेऊन दोन प्लेट भजी कागदात बांधून गोजाबाईकडे दिली. तिनं ती घेऊन आपल्या पिशवीत टाकली आणि आपल्या मुलाकडे म्हणजेच विकासच्या घराकडे चालू लागली. वाटेत चालत असताना ती गालातल्या गालात हसत होती. आता गेल्यावर माझं पोर आजी आजी म्हणत गळ्यात येऊन पडेल. त्याला भजी लय आवडत्यात. कसा असेल माझा गोलू? गोजाबाई लाडानं नातवाला गोलू म्हणायची. विचाराच्या तंद्रीत चालत आपण कधी घराजवळ येऊन पोहोचलो हे गोजाबाईलाही कळलं नाही. तिनं बंगल्याचे फाटक उघडले आणि दारात जाऊन तिनं बेल वाजवली. थोड्या वेळानं दार उघडलं. समोर आजीला पाहून तिचा सहा वर्षांचा नातू गोलू आनंदानं नाचतच, मम्मी मम्मी आजी आली, आजी आली बघ, असं म्हणत त्याच्या मम्मीला बोलवू लागला. काही वेळात गोजाबाईची सून अलका किचनमधून हात पुसत पुसत बाहेर आली. गोजाबाईला पाहून तिच्या चेहऱ्यावर काही त्रासिकच भाव उमटले. अलका, एकाच कुठं आहे ग? गोजाबाईनं हातातली पिशवी खाली ठेवीत विचारलं. ते बाहेर गेलेत, येतीलच एवढ्यात, बसा, असं म्हणत अलका पाणी आणायला आत गेली. आता गोजाबाईचा नातू आजीनं आणलेली पिशवी उघडून पाहत होता. आजी, काय आणलंस ग मला खायला? गोलूने विचारलं. वय रे माझ्या सोन्या, हे बघ हे बघ, भज्जी घेऊन आलोय तुला खायला. तुला आवडत्यात ना मग? आणि ही बघ मक्याची कणस, आईकडनं उकडून घे खायला, असं म्हणत गोजाबाईनं नातवाच्या गालाचा पापा घेतला. हे पाहत असणारे अलका तिच्या कपाळावर आट्या उमटल्या. ती रागातच गोलूला म्हणाली, गोलू इकडे ये. असले उघड्यावरचे बाहेरचे पदार्थ खायचे नाहीत म्हणून सांगितले ना तुला? गोलू ना खुशीने निमूटपणे अलकाकडे गेला. गोजाबाईला हिरमुसल्यासारखं झालं, पण ती काहीच बोलली नाही. आणि काय हो आत्याबाई, असले उघड्यावरचे पदार्थ कशाला घेऊन येता खायला? इथं काय कमी आहे खायला? सुनेच्या अशा बोलण्याने गोजाबाईला वाईट वाटलं. किंचित रागानं ती अलकाला म्हणाली, तुझ्या घरात मस्त असेल बाई खायला, पर या लेकरासाठी आतडं तुटते, असं म्हणत तिने पाण्याचा तांब्या बाजूला सारला. ती मनातच म्हणाली, घरी आलेल्या म्हाताऱ्या माणसाची तब्येतीची विचारपूस करावी का असं असं हिडीस पिडीस करावं? दुनियाच उलटी आहे झालं. तेवढ्यात बाहेर गेला विकास घरी आला. त्यानं गोजाबाई आलेली पाहिली. आई, कधी आलीस तू? बरे आहेस ना? विकासने विचारलं. हे त्याचं बोलणं औपचारिक वाटत होतं. मायेची ओढ त्यात नव्हती. हाय हाय बाबा, बरे आलोय आत्ताच, घटकाभर झालं. तू इकडे येऊन जा म्हणून एकदा सांगितला होतास. म्हटलं पोराला बी बघून लई दिस झालं, आली मग. आणि काय, तू बरं आहेस ना? होय आहे, विकास म्हणाला. थोडा वेळ थांबून गोजाबाईने विचारलं, ते नव विकास, मला बोलवून घेतला आहेस, असं महत्वाचं काम काय आहे रे? हा, महत्वाचं काम म्हणजे आहे, आपण नंतर जेवण झाल्यावर बोलूया की आई. असं म्हणत विकास तिथून उठला आणि बाथरूमकडे जायला निघाला. जाताना त्यानं अलकाला हाक दिली, अलका, आईला काहीतरी नाश्ता चहा वगैरे बघ. हो, आतून अलकाचा आवाज आला. काय असेल हिचं काम, असं मनाशीच म्हणत गोजाबाई विचारमग्न होऊन तिथून उठली. रात्रीचं जेवण झालं. गोलू आजीजवळ बसूनच जेवला. त्याच्या पाठीवर गोजाबाईनं मायेनं हात फिरवला आणि ती चूळ भरण्यासाठी म्हणून बाथरूमकडे निघाली. परत येताना तिला बाजूला असलेल्या कचऱ्याच्या टोपलीत तिनं आणलेली भजी टाकलेली दिसली. ते पाहून तिच्या मनाला यातना झाल्या. काय मिळवलं असेल या बाईनं अन्नाची अशी नासाडी करून, हे काय बरं नव्ह, असं मनाशीच म्हणत पदराने तोंड पुसत ती येऊन बसली. थोडा वेळ असाच गेला. गोलू बाजूलाच खेळत बसला होता. अलका किचनच्या दाराशी हाताची घडी घालून उभी होती. विकास खुर्चीत वर्तमानपत्र घेऊन बसला होता. गोजाबाई आलेली पाहून त्यानं वर्तमानपत्र बाजूला ठेवलं आणि थोडं पुढं सरकत त्यानं गोजाबाईला म्हटलं, आई, तुला सांगायचं होतं असं म्हणजे की आपली गावची शेती आणि घर विकावं म्हणतोय. असं म्हणत त्यानं अलकाकडं पाहिलं. तिनं डोळ्यानंच त्याच्या म्हणण्याला दुजोरा दिला. काय काय म्हणतोस? गोजाबाईचा आवाज कातरला.
शेती घर इकायचं म्हणतोस? आता शेती म्हणजे आपली माय हाय र, त्या जीवावरच तुला लहानाचा मोठा केला की र. ते घर म्हणजे आपली लक्ष्मी. उन्हा पावसाचं तेनच तुला आसरा दिला आणि आणि तेच आता ऐकायला उठलास. काय म्हणावं तुला? गोजाबाई पोट तिडकीनं बोलली. तसं नाही आई, हे बघ, आता तुझं वय होत आलंय, शिवाय आबाही नाहीत आता. शेती कोण करणार आणि तुझा आजारपण हे सर्व तिथं कोण बघणार? विकास म्हणाला. वय झालं म्हणून माय बदलत नाही का? तिला आज तू इकाय निघालायस, या म्हातारनं कुठं राहायचं र? यो यो तुझा बंगला असल मस्त राजवाडा, पर पर मला इथं नाही राहायला जमायचं बाबा एकास. गोजाबाई म्हणाली. आई, तू इथं बंगल्यात राहायचं नाहीस तू. विकास अडखळला. म्हणजे र? गोजाबाईनं डोळं विस्फारून आश्चर्यानं विचारलं. म्हणजे तुमची व्यवस्था आम्ही वृद्धाश्रमात करणार आहोत. अलका शांतपणे म्हणाली. भैया, वृद्धाश्रमात करा, नाहीतर बेवारशी म्हणून असंच रस्त्याला सोडून या की म्हातारला. आता कोण विचारणार? कुकवाचा धनी गेला, आता कुत्र्याचं जगणं नशीब येणार. चांगलं पांग फेडलास बाबा एकास. तुला ऐकायचं असलं तर खुशाल ऐक, पण तुला हात जोडून सांगतो, माझा जीव त्या घराच्या चार भिंती आडत जाऊ दे. पण आई, तुझ्या सोयीसाठीच हे करायलोय ना? विकास म्हणाला. नको बाबा, तुझी सोय नको. उद्या जाते मी माघारी. माझ्या माघारी तुम्हाला जमल तसं करा. गोजाबाई म्हणाली. यावर कोणीच काही बोललं नाही. रात्र झाली. सर्वजण झोपायला गेले. गोजाबाईच्या मनावर मोठा आघात झाला होता. आपल्या घराशी शिवाराशी जुळलेली नाळ तिला सोडवत नव्हती. आपला पोटचा पोरच एवढा कृतघ्न कसा झाला याचं तिला वाईट वाटत होतं, पण विलाज नव्हता. रात्र वाढत जात होती. गोजाबाई या कुशीवरून त्या कुशीवर नुसते अश्रू ढाळत होती. तिला आपल्या नवऱ्याच्या जाणूतात्याच्या आणि घराच्या आठवणीनं झोप लागत नव्हती. सकाळ झाली. गोजाबाई लगबगीनं उठली आणि ती आवराआवर करू लागली. तोपर्यंत विकास आला. गोजाबाईला पाहून त्यानं विचारलं, आई आई काय करतेस हे? जातो बाबा माझ्या घरला माघारी.
गोजाबाई दाटलेल्या स्वरात म्हणाली. राहना थोडे दिवस, विकास म्हणाला. नको, झाला एवढा त्रास तुम्हाला लई झाला. आता माझं वजन नको कुणाला, गोजाबाई म्हणाली. आतून अलका चहा घेऊन आली. हा चहा तर घ्या, अलका म्हणाली. काय नको, काय बी वाढ वाटत नाही आता. राहावा राहावा आता तुम्ही सुखान, असं म्हणून गोजाबाई निर्धारानं मागं वळली आणि चालू लागली. बंगल्याचे फाटक ओलांडून ती दिसेनाशी झाली. ती गावी परतली तेव्हा संध्याकाळ झाली होती. ती घरात आली. डोळं भरून एकदा तिनं सगळं घर पाहिलं. आता हे राहतं घर जाणार म्हणून तिला गलबलून आलं. समोर भिंतीवर जानू तात्याचा फोटो लावला होता. तो पाहून ती धाय मोकलून रडू लागली. बघा हो, पोरानं काय केलंय. तुम्ही सोडून गेली सा आणि ह्यो ह्यो घरापासून ताटातूट करतोय आता. या घराचा राजाच गेला, तिथं राज पण काय राहणार. थोड्या वेळानं तिचा दुःखावेग काहीसा ओसरला. तिनं डोळे पुसले. काहीतरी तिला आठवलं. ती लगबगीनं आत गेली. चूल पेटवून त्यावर तवा ठेवला. दोन भाकऱ्या टाकल्या आणि त्याच तव्यात झुणका केला. एका ताटात झुणका भाकर घेऊन ती जानू त्याच्या फोटो समोर आली. खावा खावा, आवडते ना मग तुम्हाला, खावा. आता कोण करून घालेल हे, शेवटचंच घ्या. पूर्वी जानू तात्याला गोजाबाईच्या हातची झुणका भाकर खायला खूप आवडायची. कधी कधी तो गोजाबाईला म्हणायचा, गोजा तुझ्या हातची झुणका भाकर मिळाली की मला काय काय नको बघ, तुझ्या हातची चवच न्यारी आहे. गोजाबाई हे आठवून पुन्हा रडू लागली. तिच्या जीवाची नुसती घालमेल झाली होती. ती आत्ता पुरती घायाळ झाली होती. सकाळ झाली. उगवतीला चांदण्यांची रांगोळी बाजूला सारत सूर्यनारायणाने आपले असंख्य सोनेरी हात धरतीकडे पसरले. गावगाडा सुरू झाला. कडेवर घागर घेऊन शेजारी राहणारी मंगला गोजाबाईच्या दारात आली. गोजा काकू, ए गोजा काकू, येताय ना हो आडावर?
गावातील कदमाच्या आडावर सकाळी सर्व बाया पोरी पाणी भरायला जात असत. मंगला आणि गोजाबाई पण रोज दोघी मिळून पाणी आणायला जात. आजही नेहमीप्रमाणे मंगलाने गोजा काकूला हाक दिली, पण काहीच उत्तर आलं नाही. या बया, दिस एवढा वर आला आहे आणि अजून झोपल्या का काही? असं पुटपुटत तिनं आत जाऊन पाहावं म्हणून हलकेच दार ढकललं. समोर पाहिल्यानंतर तिच्या हातातील घागर खाली पडली. समोर गोजा काकूंचा निष्प्राण देह पडला होता. बाजूलाच ताटात झुणका भाकर होती. त्याला आता मुंग्या लागल्या होत्या. त्यावर माशा घोंगावत होत्या. गोजाबाईचे सताड उघडे डोळे जाणवता त्याच्या फोटोकडेच पाहत होते आणि गोजाबाईनं या स्वार्थी जगाचा निरोप घेतला होता. मंगलानं आरडाओरड करून माणसं गोळा केली. गोजा काकू गेली, गोजा काकू गेली असं म्हणत, असं एकमेकांना सांगत माणसं जमा होऊ लागली. साताऱ्यात विकासच्या घरी फोन वाजला. त्यानं रिसिव्हर कानाला लावला. हॅलो, काय? आणि त्याच्या हातून रिसिव्हर खाली पडला. काय हो, काय झालं? कुणाचा फोन? अलकाने धावतच येऊन विकासला विचारलं. अलका, आई आई गेली ग, असं म्हणून तो ढसा ढसा रडू लागला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.